तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडका भाऊ योजना आता सुरू झालेली आहे. तर शासनाचा जो काही जी आर आहे ते सुद्धा आलेला आहे. तर आता तरुणांना दहा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फॉर्म भरू शकता. त्यानंतर सर्व तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचा जो काही जी आर आहे संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जी आर जे आहे नऊ जुलैला आलेला आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट्स कसे लागतील, संपूर्ण माहिती तुम्हाला चॅनलला बघायलाच मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये आता बारावी पास, विविध ट्रेड संबंधित I T I पदवीधर, त्यांना पदवीधारक, तर यांच्या या युवकांना जे काही इथं रोजगार रोजगारासोबतच तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे. प्रशिक्षण आणि त्यासोबतच तुम्हाला जे काही मानधन दहा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्येक कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्याची जी काही मान्यता आहे ते सुद्धा इथं देण्यात आलेली आहे. तर आता तरुणांना प्रशिक्षणसुद्धा मिळेल, त्यानंतर ते त्यांना मानधनसुद्धा दहा हजार रुपये इथं मिळणार आहे, जसे की मानधनामध्ये वाढसुद्धा होणार आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष वर्ष असणे आवश्यक आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास असणे आहे. त्यानंतर I T I, पदविका, पदवीधर असणे आवश्यक आहे. त्या मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेचे सहभागी पात्र राहणार नाही. जर तुम्ही शिक्षण जर तुमचं सुरू असेल तर तुम्ही यासाठी अपात्र ठरणार आहात. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराचे बँक खाते संलग्न असणे आवश्यक आहे, जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये त्याची जी काही रक्कम आहे तिथं जमा होईल. उमेदवाराचे कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंद करून नो रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा, जे की यासाठी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे की तुम्हाला ऑनलाईन कौशल्य उमेदवारांनी नोंदणी कशाप्रकारे करायची यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला जी आर पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती हाय सेंड केल्यानंतर याची जी लिंक आहे त्यानंतर तुम्हाला हाय सेंड करायचे तर याचा जो काही जी आर आहे ते तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मानधन अशा प्रकारे मिळणार आहे. तर बारावी पास जर असेल तर सहा हजार रुपये, I T I पदविका जर असेल तर आठ हजार रुपये, त्यानंतर पदवीधर जर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये अशाप्रमाणे जे इथं तुम्हाला इथं मानधन तुमच्या आधार लिंक.